कारल्याची भाजी अनेकांना आवडत नाही, कारण ती कडू लागते. पण काही सोप्या टिप्स वापरल्यास कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही. उलट कडू न लागता चवदार लागते. चला तर मग कारल्याची भाजी बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स सविस्तर पाहूया. कारल्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी टिप्स. कारल्याचा कडवटपणा कमी करणे ही सर्वात महत्त्वाची पायरी आहे. यासाठी अनेक प्रभावी उपाय आहेत. मीठ लावून ठेवणे. कारल्याचे काप करून घ्या. त्यांचे बी आणि आतील गर काढून घ्या. या कापांना भरपूर मीठ लावून साधारण पंधरा ते तीस मिनिटे तसेच ठेवा. यामुळे कारल्यातील कडवट पाणी बाहेर येते. नंतर हे कारले स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून पिळून घ्या. यामुळे कडवटपणा बराच कमी होतो. दही वापरणे. कारल्याचे काप करून त्यांना मीठ लावून ठेवा. मीठ लावून ठेवल्यानंतर स्वच्छ धुतलेल्या कारल्याच्या कापांना दही लावून एक तास ठेवा. नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. दह्यामध्ये कडवटपणा कमी होतो आणि भाजीलाच वेगळी चव येते. लिंबू वापरणे. मीठ लावलेल्या कारल्याच्या कापांवर स्वच्छ धुण्यासाठी लिंबू पिळा. मीठ आणि लिंबू एकत्र गोळा एकत्र चोळा. पंधरा ते दहा दहा ते पंधरा मिनिटे तसेच ठेवून नंतर स्वच्छ धुवा. बिया काढणे आणि सोलणे. कारल्यातील मोठ्या आणि कडक बिया काढून टाका. कोवळ्या बिया ठेवू शकता. काही लोक कारल्याची साल सोलून घेतात, पण सालीसकट भाजी केल्यास अधिक पौष्टिक राहते. कडवटपणा जास्त वाटत असेल तर साल हलकी खरडून काढू शकता. उकळणे. काही लोक चिरलेली कारली मिठाच्या पाण्यात पाच सात मिनिटे उकळून घेतात. उकळताना झाकण ठेवल्यास कडूपणा कमी होतो. उकळल्यानंतर लगेच थंड पाण्यात बुडवून नंतर पाणी पिळून घ्या. गूळ किंवा साखर वापरणे. भाजी बनवताना त्यात थोडा गूळ किंवा साखर घातल्यास कडवटपणा संतुलित होतो आणि भाजीला छान गोडसर चव येते. इतर महत्त्वाच्या टिप्स. तेलाचा वापर. कारल्याची भाजी कोरडी बनवताना थोडे जास्त तेल वापरल्यास ती चविष्ट लागते. नारळाचा किस. काही जण ओल्या नारळाचा किस किंवा सुक्या खोबऱ्याचा किस देखील वापरतात, ज्यामुळे भाजीला अधिक चव येते.